नमस्कार मंडळी, काही दिवसापूर्वीच प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीने घटस्फोट जाहीर केला होता. आता ही अभिनेत्री अगदी 2च महिन्यात पुन्हा एकदा बोहल्यावर चढणार आहे. तर ती अभिनेत्री आहे शुभांगी सदावर्ते. शुभांगी सदावर्ते हिने 2020मध्ये संगीतकार आनंद ओक याच्याशी लग्नगाठ बांधली होती आणि सप्टेंबर 2025मध्ये या दोघांनी सोशल मीडियावर आपण वेगळे होत असल्याचं जाहीर केलं होतं. शुभांगी सदावर्ते आणि संगीतकार आनंद ओक हे दोघेही संगीत देव बाबळी या नाटकात एकत्र काम करतायत. 2020मध्ये म्हणजे लॉकडाऊनमध्ये या दोघांनीही अगदी मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत लग्नगाठ बांधली होती. मात्र आपण समंजसाने वेगळे होत आहेत असं सोशल मीडियावर सांगत या दोघांनी सप्टेंबरमध्ये वेगळे होण्याचा निर्णय घेतला. आता अभिनेत्री पुन्हा एकदा बोहल्यावर चढणार आहे. नुकतेच त्यांनी केळवणाचे फोटोज शेअर केले आहेत. प्रेमाची गोष्ट या लोकप्रिय मालिकेचा निर्माता सुमित मशेलकर याच्यासोबत ती लवकरच लग्नगाठ बांधणार आहे. दरम्यान शुभांगीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने संगीत बाबडी या लोकप्रिय नाटकात महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. स्टार प्रवाहाच्या नवे लक्ष पुन्हा कर्तव्य आहे, महाराष्ट्र शाहीर अशा प्रोजेक्टमध्ये सुद्धा तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत.